मागच्या काही दिवसामध्ये आपल्या पीरबावडा गावातील गाडेकर कुटुंबातील दोन सदस्य, शिंदे कुटुंबातील एक सदस्य, मुलतानी कुटुंबातील एक सदस्य हे आपल्याला कायमचे सोडून गेलेत. क्रूर नीतीने घात करून त्यांना आपल्यातून हिरावून घेतलं. सर्वप्रथम या सामाजिक माध्यमातून मी या चौघांच्याही आत्म्याला शांती लाभण्यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुनश्च त्यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. खरं तर ही समाजभावना मनामध्ये लक्षात घेऊन आपण आतापर्यंत मागच्या काही दिवसामध्ये तुम्ही बघत असाल की कोणताही व्हिडिओ आपण समाज माध्यमामध्ये प्रसारित केलेला नव्हता. या अंत्यविधीला उपस्थित राहताना मला एक खंत माझ्या मनामध्ये लागून राहिली. माझ्या मनामध्ये एक वाईट मला या ठिकाणी एका गोष्टीचं वाटलं की या चौघांच्याही अंत्यविधीला उपस्थित असताना गावखेड्याची मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. राजकीय, सामाजिक, क्रीडा, शैक्षणिक, प्रशासकीय क्षेत्रातील मान्यवर मंडळी या अंत्यविधीमध्ये या अंत्ययात्रेला उपस्थित होती. परंतु ज्यावेळेस ही अंत्ययात्रा पीरबावडा गावाच्या मुख्य रस्त्याने ही अंत्ययात्रा पार पडत असताना या बारा गावचे लोक, आप्त, स्वकीय, विविध क्षेत्रातील मान्यवर हे या अंत्ययात्रेमध्ये उपस्थित असताना आणि त्या रस्त्यामधून जाताना मला आणि माझ्या गावकऱ्यांना एक निदर्शनास आलं की या रस्त्यामध्ये पाय टेकण्यासाठी सुद्धा जागा नव्हती. एवढा रस्ता पाण्याने तुडुंब भरलेला होता. गावातलं सर्व सांडपाणी त्या रस्त्यावरती एकत्र जमा झालेलं होतं. यातून अतिशय मलिन प्रतिमा आपल्या गावाची या गावखेड्यातील लोकांना, या प्रतिष्ठित मंडळींना या अंत्ययात्रेच्या माध्यमातून गेलेली आहे असं दिसून येतं. माझा ग्रामपंचायतीला सवाल आहे, तुम्ही एकीकडे म्हणता की ड्रेनेज लाईनचं काम आपण पूर्ण केलेलं आहे आणि ड्रेनेज लाईनच्या नावाखाली तुम्ही लाखो रुपयाचा निधी देखील उकळलेला आहे. तर माझा तुम्हाला प्रश्न आहे, ड्रेनेज लाईनचं जर काम झालेलं असेल तर हे सांडपाणी आजही गावाच्या मुख्य रस्त्यावरती का येतंय? माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, या अंत्यविधीसारख्या अतिशय भावनिक विधी पार पडत असताना किमान माझ्या गावकऱ्यांना छळण्याचं काम तुम्ही करू नका. धन्यवाद.